आज दिनांक दोन फेब्रुवारी दोन हजार चोवीस रोजी सायंकाळी साडेसहा वाजण्याच्या सुमारास सोलापूर शहरात प्रहार संघटनेच्या वतीने मोदी येथील मोदी स्मशानभूमीत प्रतीकात्मक अंत्ययात्रा काढून सोलापूर महानगरपालिका प्रशासनाचा निषेध व्यक्त करण्यात आला. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे, दोन उपमुख्यमंत्र्यांचे बॅनर लावून प्रतीकात्मक अंत्ययात्रा काढण्यात आली. महानगरपालिका आयुक्त ऐकत नाही, हिंदुत्ववादी सरकार असूनही आम्हाला माफ करा अशा प्रकारचा संदेश देणारे बॅनर लावण्यात आले होते. यावेळी सरकार व महानगरपालिकेच्या विरोधात घोषणाबाजी करण्यात आली. यावेळी सोलापूर प्रहार संघटनेकडून महानगरपालिका प्रशासनाला आठ दिवसाचा अल्टिमेटम देण्यात आला, अन्यथा महापालिकेच्या दालनात प्रेत आणू असा इशारा प्रहार संघटनेने यावेळी दिला आहे.
नमस्कार, मी अजित कुलकर्णी, प्रहार जनशक्ती पक्ष शहर अध्यक्ष. आज अ, प्रतीकात्मक प्रेत यात्रा काढून महाराष्ट्र शासन असेल किंवा महापालिका शासन प्रशासन असेल याचा निषेध करण्यात आलेला आहे. चार दिवसापूर्वीच चॅनलच्या माध्यमातून मी इशारा दिला होता की जेणेकरून याची जर अ, हिंदू स्मशानभूमीची साफसफाई नाही झाली, काही ठिकाणी पाणी आहे, काही ठिकाणी पाणी नाही आहे, बाकडे तुटलेले आहेत, काही शोकसभेसाठी कुठलंही मोठं सभागृह नाही आहे, इथं कुत्रे सुद्धा म्हणजे लचके तोडल्याशिवाय राहत नाहीत. प्रेता प्रेत ज्यावेळेस जळत असतं त्यावेळेस आजूबाजूला दारूचे जे बाटल्या पडलेल्या आहेत, ग्लास पडलेले आहेत, अक्षरशः इथं सगळा हायदोस माजलेला आहे. हिंदुत्व अ, म्हणून आपण अ, ही सरकार माझी हिंदुत्ववादी सरकार म्हणतं, म्हणून आज मुख्यमंत्री असतील, उपमुख्यमंत्री दोन्ही यांचे उपरोधात्मक बॅनर लावून महापालिका आयुक्त माझा ऐकत नाहीत, काय करावं, आम्ही हिंदुत्ववादी सरकार असून सुद्धा हा प्रश्न आम्ही सोडवू शकत नाही, मला माफ करा, या पद्धतीचे उपरोधात्मक बॅनर लावून प्रहार जनशक्ती पक्ष शेतकरी संघटनेच्या माध्यमातून आज त्यांचा निषेध केलेला आहे. आमचे जमीरभाई किंवा खालिद मनियार जसे म्हटले की बाबा जेणेकरून आठ दिवसाच्या आत संबंधित प्रश्न जर मार्गी लागला नाही तर मग आम्ही शंभर टक्के प्रेत तुमच्या महापालिका आयुक्तांच्या चेंबरमध्ये घेऊन जाऊ, हे या माध्यमातून मी आपल्याला सांगू इच्छितो. धन्यवाद.